आज तुझी खूप आठवण येते. आज मन अगदी शांत आहे, पण आतून खूप अस्वस्थही वाटतंय. सकाळच्या कोवळ्या उन्हात, चहाच्या वाफेत आणि प्रत्येक छोट्या छोट्या कामात फक्त तुझीच आठवण आहे. दिवसभर प्रत्येक क्षणी जाणवतंय, तू माझ्यासोबत नाहीस. डोळ्यासमोर तुझ्या असण्याची प्रत्येक लहान सहान गोष्ट सरकत जाते. तो हसरा चेहरा, बोलण्याचा खास अंदाज, अगदी सहज दिलेला आधार, सगळं काही आठवतंय. आठवणींच्या या गर्दीत मला कळतंय, आपल्या नात्यात किती खोल आणि खरी आपुलकी होती. आता ही जागा रिकामी आहे आणि ते रिकामपण फारच जाणवतंय. माझी इच्छा आहे की तू माझ्यासोबत असावा, तुझ्या खांद्यावर डोकं ठेवून शांत बसावं आणि या धावपळीच्या जगातून थोडासा निवांत श्वास घ्यावा. पण आता फक्त आठवणींचाच आधार आहे. हे मन तुझ्यासाठी झुरतंय आणि प्रत्येक क्षणाला विचारतंय, तू परत कधी येशील? ही आठवण कधी गोड वाटते तर कधी डोळ्यात पाणी आणते. तरीसुद्धा या आठवणीच मला जगायला नवी दिशा देत आहेत. तू दूर असलास तरी माझ्या मनात तू नेहमीच आहेस.